मी पहिल्यांदा अतिशय विनम्रपणे सगळ्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते, कारण मीडियाने जे काम काल परवापासून केलंय त्याबद्दल खरंच कौतुक करण्यासारखं आहे. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता लोकांचा समज काय झालाय बघा, त्यांची अपेक्षा आहे की प्रत्येक चॅनलनी त्यांचा भाग दाखवावा म्हणजे प्रशासनाला जाग येईल. म्हणजे हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे की लोकांची समज असं झालंय आता की चॅनलनी दाखवल्याशिवाय मदत या राज्यात मिळत नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खाते, मी श्री मोहोळांचंही स्टेटमेंट पाहिलं काली, श्री मोहोळ आणि माझी सविस्तर चर्चा झाली. काही वेळ राजकारण करायची नाही, आपले लोक अडचणीत आहेत, लोकांबरोबर पूर्ण ताकदीने त्यांच्या मदतीसाठी उभं राहिले, राजकारणासाठी पूर्ण. त्याच्यामुळे कालच जेव्हा ही बातमी आली तेव्हा मुरली मोहोळांची आणि माझी पार्लमेंटमध्ये सविस्तर या विषयाची चर्चा झाली आणि त्यांनीही जे स्टेटमेंट केलं ते मी पाहिलं की पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याचा विस्कळीत कारभार हा असल्यामुळे हा एवढा मोठा संकट आज या स्थानिक लोकांवर आलेला आहे. काय अनेक गोष्टी ते करू शकते. तुम्ही बघताय आयुष्य उद्ध्वस्त झालं, महिला रडताय, मुलांच्या परीक्षा असतील, मुलांच्या डॉक्युमेंट्स असतील. आत्ताच एक महिला मला सांगत होती की आत्ता नवीन फर्निचर केलं, लोन काढून फर्निचर, तिचा पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. कोण याला जबाबदार? अर्थातच हे असलेलं महाराष्ट्राचं सरकार आणि माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की थोडे वेळ राजकारण घरा फोडा, पक्ष फोडा, थोडं बाजूला ठेवा, माणुसकी दाखवा. अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे आणि माझी मागणी आहे की या संपूर्ण भागासाठी एक वेगळं पॅकेज, या लोकांसाठी सफाई टाक्या तातडीने तातडीने इथे फवारणी दिवसातून दोन ते तीन वेळा झालीच पाहिजे. पाणी स्वच्छ, वीज हे पहिल्या टप्प्यात अर्जंटली झालं पाहिजे. त्यानंतर आर्थिक मदत प्रत्येकाला झालीच पाहिजे. धान्य, एक महिन्याचा धान्याचा पुरवठा हा तातडीने या लोकांना झाला पाहिजे. मी तमाम महाराष्ट्रातल्या आणि पुणेकरांना विनम्रपणे विनंती करते की आपण सगळे मिळून या भागातल्या लोकांना कपडे असतील, ब्लँकेट असतील, अन्न असतील, काहीतरी यंत्रणा आपण लावूया. माझी कलेक्टर आणि पीएमसी कमिशनरला विनंती की तुम्ही एक कलेक्शन ड्राईव्ह करा, अपील करा लोकांना. मी अपील करते, आम्ही तर सुरू केलेलंच आहे. आमचे जिथे जिथे ऑफिसेस आहेत तिथे अन्न धान्य कपडे तुम्ही जर दिले तर ते आम्ही जबाबदारीने कुणाला दिले हेही अकाउंटिंग आम्ही ठेवू. म्हणजे तुम्ही दिलेलं जे काही मदतीचा हात असेल तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायची जबाबदारी आमची असेल. त्याचबरोबर सरकार हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. तुम्ही बघताय त्या पद्धतीने काम चाललेलं आहे. म्हणजे युद्ध पातळीवर इथे काम चालायला पाहिजे, त्या वेगाने अजून काम चाललेलं नाही. तर मी आत्ताच कलेक्टरांशी बोलले, त्यांनी मला शब्द दिला आहे की ते आणखीन यंत्रणा लावणार आहेत. डॉक्युमेंटच्या प्रश्नासाठीही त्यांनी सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. पुढच्या आठ दिवसामध्ये एक वेगळा कॅम्प या वॉर्डमध्ये लावला जाईल, म्हणजे सगळ्यांना जी डॉक्युमेंटची अडचण झाली आहे, मुलांना ऍडमिशनला जी अडचण होते ती होणार नाही. अन्नधान्यासाठी आम्ही सगळेच एकत्रपणे काम करतोय. रात्रीही काल जेवण पाणी हे सगळ्यांना पोहोचवण्यासाठी आमचे सगळे सहकारी काम करतायत.
टाक्या साफ करणं
त्यामुळे या टप्प्याटप्प्याने तीन फेजमध्ये हे व्हावं आणि महत्वाची फेज की हे परत होता कामा नये याच्यासाठीही जातीने लक्ष घातलं.
ताई, आरोप हा आहे की पूर्वसूचना न देता हे सगळं पाणी सोडलं गेलं असं या सगळ्या रहिवाशांचं म्हणणं
इन्फॉर्मेशन सूचना नाही भेटली असं.
हे महत्वाचं आहे.
आहे.
सूचना नाही म्हटली हे महत्वाचं.
हा, हो, अर्थातच माहिती काय त्याच्यात, मी काल पार्लमेंटमध्येही बोलले की जर आणि माननीय मंत्री महोदयांनीही ती माहिती आपल्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर दिली.
हा, तेच ना.
त्या विस्कळीतपणा पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इरिगेशन खात्याच्या हलगर्जीपणामुळे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. इतक्या लोकांचे आयुष्य आणि संसार उद्ध्वस्त झाले, त्याला जबाबदार त्यांचा कारभार आहे.
नाही, पण चंद्रकांत पाटील असं म्हणतात की पाटबंधारे विभागाची चूक आहे, त्यांनी मध्यरात्रीच व्हॉट्सअपवर मेसेज केला होता.
कोणाच्या व्हॉट्सअपवर, कुठल्या व्हॉट्सअपवर, कोणाच्या व्हॉट्सअपवर? आणि माझं मुद्दा आहे की प्रशासन जर व्हॉट्सअपवरच चाललं असेल तर पुढच्या इलेक्शनमध्ये आम्ही पण दाखवू व्हॉट्सअपवर कसं आयुष्य चाललं.
लोकांचं जे नुकसान झालं त्यासाठी काय करावं?
नाही नाही, पॅकेज द्यायला पाहिजे. मी आधीच म्हणाले तीन टप्प्यात रिलीफ मेजर झाले पाहिजे. आता तातडीने पाणी टाक्या साफ करणे, औषध मारणे, अन्न धान्य, कपडे, निवारा हे पोचवणे हा पहिला मुद्दा. पहिल्या तीन चार दिवसात ते पूर्णपणे लाईनवर आणलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी. दुसऱ्या टप्प्यामध्ये वॉर्डमध्ये या सगळ्या भागामध्ये त्यांनी डॉक्युमेंटसाठी अर्जंटली प्रत्येक बिल्डिंगमध्ये त्यांनी सगळी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी मुलांच्या ऍडमिशनसाठी त्याच्यासाठी कॅम्प घेतले पाहिजेत. आणि तिसरा टप्पा असा की लॉंग टर्म सस्टेनेबिलिटी हे परत होता कामा नये, याच्यासाठी काय खबरदारी सरकार घेणार आहे याचं उत्तर सरकारने आम्हाला अर्जंटली दिलं.
नाही, या पुराला कारणीभूत जे नीती सुधार प्रकल्प आहे जो पुढे सध्या सुरू आहे त्यांच्या गार्डन, तो सुद्धा याला कारणीभूत आहे असं वाटतं का?
पुण्याला
अर्थातच मिसमॅनेजमेंट, नाले सगळे बंद आहेत, पाणी न विचारता सोडलेलं आहे, त्यामुळे मल्टिपल गोष्टी, काही गोष्टी नाही. आणि ह्या सरकारला बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सांगायला लागतील. ब्रिज बनवा, खोदून ठेवा, सगळे बिग तिकीट इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट. अहो आधी आमचं फुटपाथ करा आणि आमची गटारं साफ करा, त्याच्यानंतर काय तुम्हाला बिग तिकीट प्रोजेक्ट करायचे ते करा, आमचं काही म्हणणं नाही, आमचं सरकार आहे.
पुण्याला
पण बेसिक अम्युनिटीजच नाही आहेत ना.
त्याला सांगा खाली बूम.
गटार नाहीये, नाला साफ नाहीये, फुटपाथ नाहीये. बघताय तुम्ही काय परिस्थिती. त्या इथे मागे जी भिंत आहे त्या भिंतीच्या मागे काय परिस्थिती आहे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलेली आहे, तुमच्या चॅनलनी कव्हरही केली आहे.
पुण्याला स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी पुण्याचं
काही नदी सुधारमुळे सगळं पुराचं बॅकवॉटर इकडे आलेलं आहे. पवार साहेबांनी काहीतरी पत्र पाठवलेलं आहे या संदर्भात माहिती येते.
विस्कळीतपणा, प्रशासनच नाहीये, प्रशासनच काम करत नाहीये पुण्यामध्ये.
कुठे झालं?
पुण्यामध्ये तुम्ही सातत्याने बघतात, मग ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ससूनमध्ये होणारी पुण्याची आणि राज्याची आरोग्य खात्याची बदनामी असेल, हा विस्कळीतच कारभार चाललाय ना सातत्याने. हिट अँड रनची केस, काय ते रक्ताचे सॅम्पल्स बदलणं, हे सगळं पुण्यातच होतंय. दुर्दैव आहे की जे काय वाईटच होतंय ते आपल्या पुण्यात एक सुसंस्कृत शिक्षणाचं माहेरघर, सुरक्षित पुण्याला खरंच कुणाची तरी दृष्ट नाही.
मुळा मुठाची वॉटर लाईन कमी होत चाललेली आहे. तिथे बिल्डर अनधिकृत अ, बांधकाम करत आहे असा देखील आरोप स्थानिक करत आहेत. मात्र असं काही झाले असं परिस्थिती पाहिली का?
नाही, मी गेले वर्षभर तुमच्याही चॅनलवर बोलले की पुण्याचं काही महिन्यासाठी या सगळा जो आत्ता जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आणि सगळ्या बिल्डिंग चाललंय त्या थांबवा. पुण्यामध्ये सगळ्याचा आढावा घ्या. आहे त्यांना पाणी नाही, जिथे पाणी आलं तर ते घरात घुसून एवढं नुकसान होतंय सगळं. त्यामुळे पुण्याच्या पूर्ण ह्या डेव्हलपमेंटवर आणि स्मार्ट सिटी has failed पुन्हा. जर स्मार्ट सिटी झाली असती तर हे हे घडलंच असतं काही ते. आणि काही एका भागात नाही, पुण्याच्या अनेक भागांमध्ये हे घडले, कारण का प्लॅनिंगच नाहीये या सरकारमध्ये.
काही काल काही एका बाजूला स्मार्ट सिटीच्या गोष्टी होतात, मात्र दुसऱ्या बाजूला टाउन प्लॅनिंग हा विषय जो आहे तो कुठेच अधोरेखित केला जात नाही आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला ह्या
टीपीच नाही.
अहो, पुण्याचा डेव्हलपमेंट प्लॅनच झालेला नाहीये, किती वर्ष तो पडून आहे डेव्हलपमेंट प्लॅन. पीएमआरडीए ला काही सांगितलं तर ते म्हणतात अरे डीपी झाला नाही, डीपी झाला नाही. त्यामुळे जोपर्यंत डेव्हलपमेंट प्लॅन, मग आरक्षणावरनं काय हे आरक्षण टाकलं, दुसरं टाकलं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोच आहे ना अनेक वर्ष. आणि त्याच्यात पुन्हा पुण्याचं शहराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मग ट्रॅफिक असू दे, कचरा असू दे, quality of life, air quality बघा पुण्याची. अनेक ठिकाणी खडकवासला ह्याच भागामध्ये त्या ह्याच्या फॅक्टरी आहेत विटेच्या, प्रचंड पोल्युशन. मी स्वतः किती वेळा पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन बोलले की बंद करा, स्थानिक लोकांची मागणी आहे की त्या फॅक्टऱ्या बंद करा, त्या काही इलिगल आहे, पण सरकार काही ऍक्शनच घेत नाही त्याच्यावर.
पालकमंत्री कमी पडतायत का डेव्हलपमेंट प्लॅनचं तुम्ही असं म्हणताय?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
नाही, राज ठाकरे काल असं म्हणाले, राज ठाकरे असे म्हणाले की जर का लाडका भाऊ लाडका भाऊ लाडका भाऊ किंवा लाडकी बहीण समाजाची ही योजना आणावी लागली नसती तर राज ठाकरे म्हणतात.
मला असं वाटतं आता या ही जी परिस्थिती आहे, राजकीय विषय एक दोन तीन दिवस आपण बाहेर ठेवूया. माझा पण सगळे संवेदनशीलपणे ज्या लोकांना आता मदतीची गरज आहे तोच फोकस ठेवूया, अशी माझी विनम्र विनंती आहे.
ठीक, अ, तो आता ही हिंदी में हिंदी में.
हिंदी.
अ, पुणे में जो किस तरह बाढ़ की स्थिति बनी थी, आपने आज अ, दौरा भी किया है, जायजा लिया है, फिर क्या स्थिति अभी, क्या अ, आपको इन्फॉर्मेशन दी गई, लोगों ने क्या कुछ बताया, क्या परेशानी है?
ज्या लोगों को पहले बोलना चाहिए, और कल भी पार्लियामेंट में, संसद में मैं इसी बारे में बोल रही थी कि इस इन लोगों के लिए जल्द से जल्द एक पैकेज दिया जाए. उसके बाद वो जो मिसकम्युनिकेशन है पूना म्युनिसिपल कॉर्पोरेशन और इरिगेशन डिपार्टमेंट, जब पानी छूट रहा था इरिगेशन डिपार्टमेंट को पता था, तो उन्होंने नागरिकों को क्यों नहीं बताया और इतना नुकसान हुआ है, घरों में पानी घुस के फर्नीचर खराब हुआ है, उनका पूरा किचन उद्ध्वस्त हो गया है.
जी जी
उसके बाद बच्चों की पढ़ाई की किताबें, उनके सर्टिफिकेट्स पूरे खत्म हो गया है.
कई छोटे बिजनेसमैन, दुकानदार भी, उनको भी काफी नुकसान हुआ है.
बहुत नुकसान यहाँ हुआ है. मेरी विनती है महाराष्ट्र सरकार कि उनके पन्नास खोके एकदम होके के लिए उनको पैसा होता है, लेकिन जब आम आदमी की पीड़ा इस सरकार को नहीं दी.
अ, क्या आपने अ, अ, मांग क्या है अभी, कैसे इन चीजों के
मेरी मांग थ्री पार्ट्स में है. पहली मांग है कि यहाँ पूरा तीन दो या तीन बार दिन में स्प्रेइंग होनी चाहिए, पहली बात. दूसरी, पूरी जो पानी की टाकी है वो पूरी साफ होनी चाहिए. खाना और पानी उन सबको सरकार ने देना चाहिए. कपड़े के भी बहुत बच्चों में बुजुर्ग है, उनको बड़ी दिक्कत होगी, उनको भी हेल्प करनी चाहिए, मदद करनी चाहिए. ये पहला बात. उसके बाद सारों जो नुकसान हुआ है उसका पूरा ये वार्ड ऑफिसर अब घूम रहे हैं, उनके यहाँ से पूरा ऑडिट होना चाहिए. उसके बाद आ, सब सबकी मांग ऐसी है कि जो डॉक्यूमेंट्स गुम गए, पानी में बह गए, उसके लिए वार्ड में एक अलग सा कैंप लेना चाहिए. ये दो फेज में होगा. और तीसरा फेज में कि ये वापस ऐसा ना हो और इतना बड़ा नुकसान हुआ है वो कैसे हम रोक सके, इसके लिए पूरे ताकत से काम करें.
फाइनेंशियल एड भी दिया जाए.
फाइनेंशियल एड की तो मांग हम कर ही रहे हैं, लोगों को फाइनेंशियल एड मिलनी चाहिए.
अ, मैम, इसके अलावा अ, बात होती थी कि पुणे को स्मार्ट सिटी <laughs> डी बी टी.
और डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर, हाँ, डी बी टी से ही होनी चाहिए, नहीं तो उसमें भी पता नहीं क्या होगा. आपने देखा है कि वो कृषि मंत्रालय का आरोप मैं नहीं कर रही हूँ, आर एस एस ने किया है कि डी बी टी में गड़बड़ है. ये मैंने नहीं किया है, आर एस एस ने कहा है.
मैम, स्मार्ट सिटी की बात होती थी, पुणे को स्मार्ट सिटी करेंगे, बट बेसिक एम्यूनिटीज के लिए स्ट्रगल करना पड़ रहा है पिछले कई दिनों में. ट्रैफिक हो, रोड की स्थिति हो, jam.
एक बात, स्मार्ट city has completely failed. कौन सी देश में सिटी स्मार्ट हुई है बताइए आप? इतना पैसा खर्चा हुआ है. कल ही संसद में सारे हम सांसद चर्चा कर रहे थे जल जीवन मिशन के बारे में. हर घर नल और जल की इतनी बड़ी पैमाने में पैसा दिया गया. बहुत सारी ऐसी जगह है जहाँ सोर्स में पानी नहीं है, पानी नहीं है, लेकिन काम इंफ्रास्ट्रक्चर का चले जा रहा है. और वैसा ही पूना में हुआ है. बिग टिकट प्रोजेक्ट, अठारह हजार करोड़ रुपए की मेट्रो हो रही है, लेकिन गटर साफ करने के लिए पानी नहीं है. नहीं तो किया है कॉन्ट्रैक्ट, इसका आगे क्या हुआ इसको सरकार को जवाब देना पड़ेगा.
मैम, आप महाराष्ट्र को रिप्रेजेंट करती है, पुणे में जाहिर बात है कि कल प्रॉब्लम थी, लेकिन कई जगहों पे बाढ़ की स्थिति और भी जगहों पे बनी हुई है. महाराष्ट्र सरकार कहीं ना कहीं ये बाढ़ की स्थिति को कंट्रोल करने में फेल हो रही है आपको?
बिल्कुल, मैंने कल भी पार्लियामेंट में कहा कि कोल्हापुर, सांगली, बहुत सारा भाग, पालघर, उस एरिया में भी बहुत बारिश भी हुई है और प्लानिंग नहीं हो रहा है, क्योंकि इतने सारे प्रोजेक्ट्स एक ही टाइम, बहुत सारे ब्रिज बन रहे हैं, रास्ते बन रहे हैं और उसके कारण जो पानी का फ्लो होना चाहिए, आउटलेट होना चाहिए, उसके ऊपर ये लोग रास्ते बन रहे हैं और वो सब क्लॉग हो रहा है, बंद हो रहा है.
जी
इसी के कारण ये बढ़ रहा है ना.
राजनीतिक प्रश्न लेंगे?
नाही.
शुभेच्छा देण्या. दुसरं म्हणजे मातोश्री बाहेर भावी मुख्यमंत्री असेल पोस्टर त्यांचे लागले.
अर्थातच प्रत्येक नेत्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं त्यांचे कार्यकर्त्यांचे, नेत्यांची इच्छा असते, त्याच्यात काही काय. आणि अर्थातच आज ज्या भा- ह्या संपूर्ण भागामध्ये आज उद्धवजींचा वाढदिवस आम्ही खूप आनंदाने अ, साजरा करू इच्छितो, पण ह्या महाराष्ट्रात आणि ह्या भागात प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा उद्धवजींशी मी बोलले, उद्धवजींनी एवढंच मला सांगितलं की तिथे जास्तीत जास्त काय मदत करता येईल ह्याच्यात तुम्ही सगळे लक्ष द्या.
मैम, राज ठाकरे
ताई, आज ह्या सगळा आढावा घेताना तुम्ही भावूक झाला, काय?
अहो, त्या महिला माझ्या गळ्यात पडून ढसाढसा रडत होत्या. उद्ध्वस्त झालाय त्यांचा संसार. तुम्ही एक मिनिट त्यांच्या जागेवर बसून विचार करा ना. आणि त्यांची काय चूक? त्याच्या त्यांची एवढी चूक की त्या टॅक्स भरतात पुण्यामध्ये आणि नागरिक आहे त्या शहराचे. अपेक्षेने इथे राहायला आलं की आपल्या सुरक्षितता होईल, आपल्या नवऱ्याच्या हाताला काम होईल, आपली पोरं चांगली शिकतील. म्हणजे जो सर्वसामान्य माणूस जो टॅक्स भरतो, जो इमानदार आहे, त्याच्यावर अन्याय केला ना या सरकारने, या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने.
मैम, राज ठाकरे ने एक बार फिर अपना स्टैंड बदल लिया है, अब अकेले एकला चलो रहे हैं.
मेरे ख्याल से आज दो तीन दिन के बाद इस पे बात करेंगे, क्योंकि अभी बहुत लोग दिक्कत में है. राजनीति तो चलती रहेगी, अभी तो लोगों को मदद करनी.